आज मस्तपैकी गुळाचा चहा कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने चला बघूया. येथे मी एका खलबत्त्यामध्ये थोडंसं आलं आणि एक विलायची घेतली, ती छानपैकी कुटून घेतली. तुम्ही किसूनसुद्धा अद्रक टाकू शकता, पण या कुटलेल्या अद्रकाची टेस्ट चहामध्ये भन्नाट लागते आणि खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या चहामध्ये आपण गूळ टाकला होता, आता थोडं अद्रक आणि विलायचीची जी कुटलेली पेस्ट आहे ती टाकून घेऊ. आणि याच्यामध्ये पत्ती टाकत असताना थोडी बेताना टाकायची, म्हणजे थोडी कमी टाकायची. आपण दुधाच्या चहामध्ये पत्ती टाकताना थोडं जास्त प्रमाण झालं तरी चालतं, पण जो आपण ब्लॅक टी बनवतो त्याच्यामध्ये पत्तीचं प्रमाण हे थोडंसं कमी पाहिजे, नाहीतर चहा हा कडवट होतो. आणि चहा छानपैकी मस्त असा उकळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता दोन तीन उकड्या आल्यानंतर या अद्रक आणि विलायचीची टेस्ट चहामध्ये उतरते आणि चहा खूप छान लागतो. आणि तुम्ही जर हा चहा पिला तर दुधाचा चहा पिण्याची तुमची इच्छासुद्धा होणार नाही. हा चहा खोकल्यासाठी किंवा सर्दीसाठी खूप उपयोगी आहे. नक्की ट्राय करून बघा.